पुणे शहरातून आमचे प्रतिनिधी Azhar Qadri आमच्यासोबत लाईनवर जुळलेले आहेत. जाणून घेऊया त्यांच्याकडून सविस्तर बातमी.
अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. मी Zoeb Khan, Republican Party of इंडियाचा पुणे शहर अल्पसंख्याचा अध्यक्ष, आठवले गटचा. आजचा जसे का मी काल येऊन सांगून गेलो होतो व्हिडिओमध्ये की आज मी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे आणि त्याच एम एस सी बीच्या काळे कारनाम्यामध्ये संदर्भात, तर आज मी तिकडे आलो आहे आणि आमची माझी प्रेस कॉन्फरन्स आता चालू आहे. तर जे एम एस सी बीवाले आहेत, जे अधिकारी आहेत, जे कर्मचारी आहेत, दोन वर्षापूर्वी मक्का होम्स म्हणून बिल्डिंग होती, अजूनही आहे. अचानक हे लोक सपाटे साहेब वगैरे लोक आहेत, ते पंधरा वीस जण एकत्र आले. मी खाली उतरत होतो पार्किंगमध्ये, ते सड सडनली ते आलेत आणि आल्यानंतर म्हणले की आम्हाला मीटर चेकिंग करायची आहे, सगळीकडे चेकअप चालू आहे शेजारी इथं. म्हणलं ठीक आहे, चेक करा साहेब म्हणलं तुम्ही. ते चेक केल्यानंतर मी स्वतः त्यांना किल्ली दिली, तेव्हा चेक करा मीटर, आणि मी समोर थांबलेलो होतो. त्यांनी त्यांचे जे मशीन वगैरे लावले, हे लावले, तर ते म्हणले आम्हाला थोडं काहीतरी शंका वाटते मीटरमध्ये, आम्ही हे मीटर घेऊन जातो आणि तवर तुम्हाला दुसरा मीटर बसवतो. म्हणलं ठीक आहे, घेऊन जावा साहेब, काही अडचण नाही, बिंदास घेऊन जावा. ते घेऊन गेल्यानंतर त्यांनी ताबडतोब दुसरा मीटर बसवला. ते बसवल्यानंतर किमान एक आठ पंधरा दिवसानंतर डायरेक्ट त्यांनी बारा लाख पन्नास हजार रुपयाचा बिल पाठवलं सोसायटीमध्ये. तर त्या दिवशी तर मी नव्हतो, बिल आलं तर वॉचमॅननी दिलं नाही. दुसऱ्या दिवशी मी आल्यानंतर वॉचमॅननी मला दिलं बिल की बाबा सर असं असं एम एस सी बीवाले आले, ते बिल दिलं त्यांनी. बारा लाख पन्नास हजार बिल बघून मी त्यांना कॉन्टॅक्ट केलं. माझ्यापाशी नंबर नव्हते, सपाटे साहेबांपाशी यांच्यापाशी नंबर नव्हते. तर मी गेलो गेलो पुलगेटच्या ऑफिसला, तेव्हा सरोदे साहेब होते त्यावेळेस. तेव्हा तिकडे गेलो, जाऊन आलो, तर सरोदे साहेब म्हणले ते सपाटे साहेबांपाशी तिकडे. फिर मी जाऊन सपाटे साहेबांना भेटलो. तर मग ठीक आहे, तुम्ही एवढं बिल पाठवलं मला बारा साडेबारा लाख रुपयाचा, जे तुम्ही फाईन तुम्ही म्हणताय फाईन मारलं, तर तुम्ही मीटर आम्हाला घेऊन गेले, तुम्ही दाखवलं का आम्हाला की तुम्हाला बिल तुमचा एवढं पेंडिंग आहे? तर म्हणले ते बिलचा नाही आहे, ते फाईन आहे. बोले. म्हणलं कसलं फाईन आहे? तर बोले वीज चोरीचा. म्हणलं तुम्ही वीज चोरीचं केलं, ठीक आहे, तुम्ही म्हणताय वीज चोरीचं केलं, तर तुम्ही आम्हाला बोलवलं का बा तुमचा मीटर असा असा फॉल्टी आहे, असा असा प्रॉब्लेम आहे, आणि ते प्रॉब्लेम सोडून तुम्ही लोड किती आहे, काय आहे, बिल्डिंगमध्ये वापर किती आहे, किती युनिट आहे, काय आहे, तर तुम्ही ते चेक केलं का? तुम्ही अंदाज तुमच्या हिशोबाने तुमच्या कारोबाराने तुम्ही मारून ठेवलं. तर नाही बोले ते असं असं आहे, ते भरावं लागणार. म्हणलं तसं तर होणार नाही, कारण तुम्ही आम्हाला बोलवलं नाही, आम्हाला माहिती पाहिजे ना की बिल ते आहे का नाही आहे म्हणून. ते झाल्यानंतर त्यांनी चार दिवसानंतर बाहेरनं डायरेक्ट मेन केबल त्यांनी कट करून टाकली. कट केल्यानंतर माझा वादविवाद झाला त्यांच्याशी, पोलीस स्टेशनला गेले आम्ही. लोक गोरगरीब होते तिकडं, प्रेग्नंट औरत होती तेव्हा त्यावेळेस तिकडं, त्याची डिलिव्हरी पण झाली, आज दोन वर्ष झाले.
त्यानंतर ते म्हणले पैसे तुम्हाला भरावंच लागणार. तेव्हा पाटील म्हणून होते इकडे सोमजीला. त्यावेळेस आता लोकांपाशी नाही आहे, बिल्डिंगमध्ये सगळे हातगाडीवाले, रिक्षा चालक, गोरगरीब लोक राहतात, ठीक आहे, एवढे पैसे कुणापाशी नाही आहे. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की वीज चोरी येते. त्यानंतर सगळे जमा करून त्यां सगळ्यांनी पैसे साडेतीन लाख रुपये जमा केले. जमा करायला पाच दिवस लागले. पाच दिवसात ह्या लोकांनी लाईट नाही, पाणी नाही, काय नाही, त्या अडचणमध्ये ठेवलं आम्हाला. ते म्हणले नियम आहे, कायदा आहे, ह्यांचा कायदा नवीन काहीतरी आला होता. त्यानंतर ते भरल्यानंतर त्यांनी चालू केलं. ते चालू केल्यानंतर त्यांना आम्ही म्हणलं की आम्हाला टप्पे करून द्या, थोडे थोडे, एवढे पैसे नाही आहेत, तुम्ही ऐका ना पण काहीच नाही. त्यानंतर मी कुठेतरी माझ्या बा कामाने, पक्षाच्या कामाने मी आउट ऑफ स्टेशन होतो. तिकडे गेल्यानंतर परत दोन लाख चाळीस हजार रुपये आम्ही भरले. दोन लाख चाळीस हजार रुपये भरल्यानंतर दोन लाख पन्नास हजार रुपये भरले. त्यानंतर त्यांनी चार दिवसानंतर भरल्यानंतर चार दिवसांनी परत बाहेरची केबल कट करून गेली. त्यावेळेस त्यांचा परत माझा वादविवाद झाला की तुम्ही आम्ही जेव्हा पैसे भरतो असं नाही की नाही पैसे भरत. तर त्यानंतर परत दीड लाख रुपये भरले. ती पहिल्यांदा दोन वेळा केबल कट झाली. त्यानंतर परत दोन लाख रुपये भरले. उपज चालू व्हायच्या अगोदर, रमजानच्या अगोदर दोन लाख रुपये भरले. त्यानंतर दीड लाख रुपये परत दोन महिन्याचा गॅप सोडून दीड लाख रुपये भरले. ते केबल कट करण्यामुळं आमची केबल जाळाली. पंचवीस हजार रुपये खर्च करून आम्ही ते व्हिडिओमध्ये आहे, आम्ही ते केबल टाकली. ते टाकल्यानंतर वीस तीन दोन हजार चोवीसला राहिलेले होते दीड लाख रुपये. वीस तीन दोन हजार चोवीसला ह्या लोकांनी आमचा जे कॉमन मीटर आहे जे लावलेला होता त्यांनी दुसरा, ते काढून नेलं. त्याचं बिल व्यवस्थित होता, दर महिन्याला चालू होतं. आणि ज्या वेळेस पण त्यांनी फाईनचं बिल पण जे मारलेलं होतं तेव्हा पण आमचा कॉमन मीटरचा आणि प्रत्येक घराचा मीटरचा बिल क्लिअर होता. काढून नेले ते बोले नाही ते असं असं आहे, तर मग तुम्ही पैसे भरा. परत जाऊन मी जाऊन रास्तापेठेच्या साहेबांना भेटलो. तेव्हा सर साहेब असं असं आहे, पेंडिंग बिल आहे, ये आमचं क्लिअर आहे, तुम्ही फाईनचं म्हणता एवढं राहिलं थोडं थोडे आम्ही भरू म्हणून, असं नाही की आम्ही नाही भरत. त्यांनी फोन लावला खाली त्यांचे दिघे साहेबांना. दिघे साहेबांना फोन लावला, तुम्ही तिकडे जावा बोले, त्यांच्याशी बोला. दिघे साहेबांपाशी गेल्यानंतर दिघे साहेबांनी परत फोन लावला, तुम्ही जावा भुजबळ साहेबांपाशी जावा. भुजबळ साहेबांपाशी गेले, भुजबळ साहेब म्हणले की तुम्ही जावा अवचारे साहेबांपाशी, एवढं एवढं हे आता ह्याच्या पुढं काय करायचं सगळं सगळ्यांना त्यांची एरियातली अथॉरिटी दिलेली. अवचारे साहेबांपाशी गेले तर ते अवचारे म्हणतात परत तुम्ही भुजबळपाशी जावा. ते अशी दिशाभूल आमची चालू आहे. आणि बिल्डिंगमध्ये पाचव्या मजल्यावरती गरोदर बाई आहे, प्रेग्नेंट आहे, हार्टचं ऑपरेशन, माझ्या स्वतःच्या आईचं हार्टचं ऑपरेशन झालेलं आहे. आठ दिवस अगोदर त्यांना घरात आणलेलं आहे मी. खाली उतरणं जाणं असं नाही की आम्ही पैसे भरत नाहीये, तरी पण हे लोक काय करतात ते आता तीन दिवस झाले, तीन ते चार दिवस झाले, अचानक ते लोक आले आणि त्यांना मी जाऊन भेटलो की सर एम एस सी बीला पैसे पाहिजे ना तुमची, तुम्ही जे आमचा मीटर आहे ते मीटर तुम्ही आणून बसवा, त्याचं रेग्युलर बिल घ्या आणि हे लाख रुपये जे राहिलेले होते ते ह्यातले अर्धे अर्धे पन्नास पन्नास चाळीस चाळीस हजार रुपये एकत्र भरतो मी. आणि हे लोकांचं बिल पण येत नाहीये. आणि ह्या लोकांनी जीएसटी लावलेली आहे, जीएसटीचा फाईन लावलेला आहे, त्यावरती व्याज लावलेले आहे दोन वर्षापासून आतापर्यंत. म्हणजे यांची मनमानी चालू आहे. पहिली गोष्ट तर हे लोक बावीस तारखेला यांना रिडिंग घ्यायची घ्यायची आहे. यांचे माणसं येतात अठ्ठावीस तारखेला, उनतीस तारखेला. ते बिल जनरेट होतो तीस तारखेला, येतो लोकांना पाच तारखेला. ते आल्यानंतर बिल येतं जास्त, लोक जातात तिकडं, आम्ही पण जातो तिकडं, बाबा साहेब बिल एवढं जास्त आलं नाही, मीटर बरोबर आहे, सगळं चालू आहे, तुम्ही भरावं लागणार नाही, भरलं की मीटर कट. मग ते सो कॉल एजंट लोक यांचे जे आहेत, जे कोंढवा चालवतात यांच्या नावावरती, मग हे लोक येतात, यांचे पैसे यांचे पैसे देतात आणि थोडक्यात चिरीमिरीसाठी हे लोक लफडे करतात. आणि हे पण जे आमचा विषय आहे, जे फाईन्स आहे, थोडके पैशा चिरीमिरीसाठी आम्हाला जे दिशाभूल करताय, जे मानसिक छळ करताय आम्हाला, हे याच्यामुळेच होत आहे. तर चार दिवस झालेले लिफ्ट कट करून गेलेले, लोकांना त्रास होतोय. मी जाऊन भेटलो, भेटल्याचा यांनी काय इंटिमेशन दिलं नाही लिफ्ट कट करताना, काय नाही. दोन दिवस झाले आम्ही लिफ्टवाल्याला बोलवतो, आम्हाला वाटलं लिफ्टचा त्रास झालेला आहे. तर हे सारखं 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 आम्हाला ह्या संदर्भात न्याय पाहिजे, कारण हे ह्या लोकांनी मानसिक छळ केलेलं आहे, आम्हाला त्रास दिलेला आहे फक्त काय चिरीमिरी पैशासाठी. अख्ख्या कोंढव्यामध्ये यांचं पैसे घेणं देणं सगळं चालू आहे. येवलेवाडीचं मध्ये लफडं झालं, यांच्या नावाचं पेपर आउट झालं, त्यानंतर मिठानगरचं लफडं झालं, त्याच्यामध्ये पण हे झालं. बिल्डरचे कुणाचे पण काय पण डॉक्युमेंट डॉक्युमेंट इनकम्प्लीट असले, हे लोक जाऊन मीटर देतात, पैसे घेऊन हे करतात आणि गोरगरिबांना त्रास देतात. मी सारखं कारण नसतो इकडं, पक्षाच्या कामाने मला इकडं तिकडं फिरावं लागतं. आज एवढं गरीब गोरगरीब लोक आहेत, आता पाणीची मोटर त्यांनी बंद करून टाकलेली आहे, पाणी नाही आहे. आम्ही टँकर मागवतोय, दोन दिवस झालेले आहे. यांना मी कॉन्टॅक्ट केलं तर हे लोक म्हणतात बिल भरा तुम्ही. बिल यांनी व्याज लावलेलं आहे लाख रुपयाचा, दीड लाख रुपयाचा. हे लोकांनी व्याज लावत लावत पाच साडेपाच सहा लाख रुपये आणतात ते, आणि असं म्हणतात यांचे काळे सगळे काळे चिट्टे आहेत माझ्या पैसे, कुठनं कुठनं पैसे खातात, कुठनं कुठनं काय करतात, लोकांना काय करतात, परत सांगायला मोकळे की बाबा आम्ही नाही कर करत नाही, काय नाही, जे आहे ते कायदेशीर करा. शिवनेरीमधील असंच सेम एका एकाचा लफडं झालं, ऑन the spot दीड दोन लाख रुपये समोरच्याने दिलं आणि पुलगडपासून मीटर त्याचा सगळं पुढं टाकून दिलं. म्हणजे गोरगरिबांना त्रास द्यायचा चालू आहे. माझ्या ऑफिसवरती, पक्षाच्या कार्यालयावरती दर महिन्याला आठ दहा पंधरा तक्रारी आहेत, साहेब बिल जास्त येतं, आमच्या घरात वापर नाही. तिकडे जाऊन त्यांना विचारलं तर ते लोक म्हणतात की नाही, मीटर व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे. हे जे कारनामे जे चालू आहेत, बावीस तारखेला म्हणजे बावीस तारखेला आलं तर मीटरची रिडिंग पण व्यवस्थित होईल. मी दोन दिवसाचा टायमिंग देतोय, नुसतं दोन दिवसाचा टायमिंग देतोय. हे काय जे विषय ते मार्ग नाही लावलं तर मी Zoeb Khan Republican Party of इंडियाचा पुणे शहरचा अध्यक्ष, अल्पसंख्याक आघाडीचा आठवले गट, मोठ्या संख्येने कार्यकर्ता घेऊन रास्तापेठच्या मुख्य कार्यालयामध्ये मी आंदोलन करणार आहे दोन तारखेला, याचा मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय भारत.